नमस्कार, मुन्ना कोचिंग क्लासेस म्हणजेच एम सी सीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी मुन्ना सांगणार पुन्हा पुन्हा घेऊन येत आहे आपल्या सर्वांचा लाडका कार्यक्रम, ज्याचं नाव आहे भविष्यावर बोलू काही. असू द्या, मला माहिती आहे यमक जुळलं नाही, पण कार्यक्रमाचं नाव आहे भविष्यावर बोलू काही. आणि याच कार्यक्रमासाठी आपल्या सोबत एक असं व्यक्तिमत्व आहे की एक नुकतंच त्यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे, पास झालं बास झालं. या पुस्तकाचे लेखक आदरणीय donald tatya. डोनू, परवाच दहावी बारावीचा निकाल लागला. निकालाची टक्केवारी काय, रिझल्ट काय, तेवढं काय मला माहिती नाही, तेवढी माझ्याकडे टीम नाही. पण चंकीच्या दुकानात भट्टीला कपडे टाकायला गेल्यानंतर चंकीने मला सांगितलं की बाबा पंचवीस तीस पोरांना शंभर टक्क्याच्या वरती किंवा शंभर टक्के मार्क पडलेले आहेत. पण एवढं शंभर टक्क्यांचा हा टप्पाही पोरं गाठतायत डोनाल्ड, की मग आपल्या काळातली टक्केवारी आणि ही टक्केवारी काय म्हणशील एकंदरीत या टक्केवारी बाबतीत?
मुन्ना कसं आहे माहिती का, टक्केवारी धंदा माझ्यासाठी का जुना नाही. आता माझा तर वडिलोपार्जित धंदा आहे टक्केवारीचा, पण आता तू जर बघितलं शंभर टक्क्याच्या वर किती पोरं गेली. अरे आमच्या काळात पंचावन्न टक्के पडले तेव्हा मला आबा अख्ख्या घरात घेऊन नाचले होते खांद्यावर, अरे पंचावन्न टक्के पडले, माझं पोरगं पास झालं. पण आता काय झालंय, त्र्याण्णव टक्क्याला कॉलेज क्लोज होत्यात, त्रेचाळीस टक्क्यांनी सदोतीस टक्केवाल्याने काय करायचं? आता या शंभर टक्क्यामध्ये बेटा तीन पोरं पास झाली असती ना. ही तर खरा स्कॅम आहे याच्यातला. ही सगळं मी माझ्या पुस्तकात लिहिलेलं आहे. पास झालं बास झालं मध्ये तुम्हाला सगळं बघायला मिळेल. त्याची प्रस्तावना नागराजनी केली. आता टक्केवारीचा आणि नागराजचा काय संबंध आहे का? पण आज माणूस ती कुठं आहे? आणि मला वाटतं की टक्केवारी ही फक्त पैशापुरती मर्यादित असावी, या मताचा मी माणूस आहे. होय मुन्ना?
डोनाल्ड, बार्शीवरून पहिला कॉल आलेला आहे आपल्याला. धुरळा करणारा तुषार बोलतोय बार्शीमधून. बोल धुरळा.
नमस्कार तात्या.
बोला, करा धुरळा.
मी दुराळा करणार तुषार बोलतोय बार्शीहून. माझा ॲडमिशन इथं बार्शीला इंजिनिअरिंगला आहे. मला काय इंजिनिअरिंग आवड नाही गेलं बघा. मी परवा दिवशी ती थ्री इडियट्स पिक्चर बघितला, मग त्या पिक्चरमध्ये ती फरांना लय भारी फोटो काढलेत. मग तसलं फोटोग्राफी करायचं आहे मला. मी काय केलं आहे, घरच्याला गोड बोलून बोलून कॅमेरा घेतला आहे.
धुरळा, लाकूड तोडा, दलपी जास्त व्हायला लागले, तू सलग प्रश्न विचार, धुरळा करू नको.
घरच्यांना पण मान्य आहे, चांगलं पटलं आहे त्यांना, फोटोग्राफी आहे चांगलं म्हणून. पण काय करू तात्या, तुमचं काय मार्गदर्शन असलं सांगा की.
मुन्ना, मला कधी कधी आश्चर्य वाटतं ह्यांच्या घरच्यांना दोन दोन अडीच अडीच लाखाचे कॅमेरे घेऊन तरी कसे देतात. धुरळा, तू लक्षात ठेव, फोटोग्राफरची अवस्था आज काय झालेली आहे. खायला कार भुईला भार आणि गळ्यात अडकवला डी एस एल आर, अशी अवस्था आहे फोटोग्राफरची. गावतावनी फोटोग्राफर झालेत रे. आणि मला तर तू मुन्ना माझ्याकडनं लिहून घे, ऑन रेकॉर्ड माझ्याकडनं लिहून घे तू, येत्या दोन हजार एकोणीस साली एकूण लोकसंख्येपेक्षा फोटोग्राफरची संख्या जास्त होणार आहे या जगामध्ये. आणि मी तर ठरवलंय पुढच्या इलेक्शनला मी मताला ट्रायपॉड वाटणार आहे. धुरळा, तुला शेवटी एकच सांगतो, तुला आयुष्यात धुरळा करायचा आहे का तुला आयुष्याचा धुरळा करायचा आहे हे तूच ठरव.
डोनाल्ड, आपण पुढचा कॉल घेऊया. पुण्यावरून मुंबईचा फोन येतोय. बोला मुंबई, बोला.
नमस्कार, मी पुण्यावरून बोलते आहे Mrunmayi.
नमस्कार मुंबई, बोला.
मी तात्यांशी बोलते आहे का?
यॅप्स.
मला आपणास विचारायचं होतं की मी आत्ता जस्ट बारावी पास झालेली आहे, तर मला फॅशन डिझाईनचा कोर्स करायचा होता. याबाबत आपलं काय मत आहे?
मुंबई तू करिअर एक नंबर निवडलेला आहे, पण ही करिअर निवडताना याचा पाया आणि याचा उगम कुठं झाला हे तुला लक्षात येणं गरजेचं आहे. या धंद्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे फॉलपिको, रफू, अल्टर. आणि मुन्ना तुला खरं सांगतो, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असेल तर तुला काजी शिवायला आली पाहिजे. ज्याला काजी शिवायला येत नाही ती फॅशन डिझाईन करूच शकत नाही. आता तू म्हणशील तुला एवढ्या मोठ्या सगळ्या गोष्टी कसं काय माहिती? आमच्या गावाकडं आमच्या मावशीचं दुकान होतं फॉलपिकोचं, दुनियाचं चालायचं. मी तिथंही सगळं काम केलेलं आहे आणि मी शिकलेलो आहे.
नक्कीच डोनाल्डने ही जी टीप मारलेली आहे ती एकदम चांगली टीप मारलेली आहे आणि मला गॅरंटी आहे की नक्कीच ही मुंबईची करिअर शिवून टाकणारी टीप ठरेल. आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. कोपरगावमधून शुभम वायखिंडेंचा फोन येतोय. बोला शुभम.
नमस्कार मुन्ना सर, मी शुभम वायखेंडे बोलतोय कोपरगाववरून. सर, मला शेती करायची आहे. माझ्या घरी शेती आहे, पण घरच्यांची अशी इच्छा आहे की मी नोकरी करावी. मी नोकरी करून बघितली, पण माझ्या नोकरीत मन लागत नाही सर. मनापासून माझी शेती करायची इच्छा आहे. तर तुम्ही जसा इतरांना सल्ला देता तसं मला या संदर्भात काय सल्ला द्याल सर?
दोस्ता, ज्याच्याकडे आहे शेती त्याला कशाची भीती, उगीच कोणीतरी म्हणून ठेवलेलं नाही. ज्याच्याकडे वावर त्याच्याकडेच खरी पावर. तू एक नंबर करिअर निवडलेलं आहे. मला अतिशय आवडलेलं आहे की कोणतरी नवीन पिढी आज शेतीकडे वळतीये. पण तुला एक गोष्ट सांगतो, नुसती शेती, पारंपरिक शेती करून इथं काही उपयोग नाही आहे. आजचं युग ही डिजिटल युग आहे, त्यामुळं आजची शेती हार्डवर्कची शेती नाही, स्मार्टवर्कची शेती आहे, एवढंच तुला मी सांगू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, शेतात काय पिकतं त्यापेक्षा मार्केटमध्ये काय विकतं याला जास्त महत्त्व आहे. यासाठीच आमच्या दोस्तांनी एक मार्केट यार्ड ॲग्री नावाची एक ॲप तयार केली आहे. त्याच्यामध्ये शेतमालाची खरेदी विक्री या ॲपच्या माध्यमातून तुम्ही करू शकता. शिवाय जनावरांची खरेदी विक्री या ॲपमधनं तुम्ही करू शकता. शेतीच्या अवजारांची देवाणघेवाण देखील आपल्याला या ॲपमधनं करता येऊ शकते. तुम्ही जाहिराती पण देऊ शकता. शेतीची ए टू झेड माहिती या ॲपवर तुम्हाला मिळेल. डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक आहे, नाही तर तुम्ही प्ले स्टोअरवरून सुद्धा डाउनलोड करून घेऊ शकता. पुन्हा एकदा सांगतो, आपल्या दोस्ताचा ॲप आहे, डाउनलोड करा मार्केट यार्ड ॲग्री.
आधुनिक शेतीकडून वळूया आता अभियांत्रिकी क्षेत्राकडे. आपल्याला पुढचा कॉल आलेला आहे. ई आर टिंब Bappya बोलतोय. बोल बाप्प्या, उतारा घेतलास?
हॅलो, हा Bappya बोलतोय मी. तात्या आहे का तिथं तात्या?
बोला बाप्पा, तात्या ऐकतायत तुम्हाला, मारा गप्पा.
हा ती तात्याशी बोलायचं त्याला म्हणावं लय करिअर गायडन्सचे धडे देऊ नको, त्याला परीक्षेत कॉपी पुरवायला आम्हीच होतो सगळे.
काय लागा बॅ करायला काही बाप्प्या, इथं सो फोन केला बेटा नाही, निवळ बिनलाजी माणूस आहे बेटा जगातला. ह्याच्यासोबत मी आत्ता लुडो खेळायला गेलो नाही, डायरेक्ट इकडे मुलाखतीला आलो म्हणून त्याने इथं सो फोन लावला. काय बेटा, त्या लुडोचं येड लागलं लोकांना, काय कळना मला.
बुलढाणा जिल्ह्यातून Sandip धुमाळ बोलतायत आपल्यासोबत.
हॅलो तात्या, मी Sandip धुमाळ बोलतो विदर्भातून, बीबी, बुलढाणा जिल्हा.
बोला Sandip.
लोकांची पोरं डॉक्टर इंजिनियर होतं, आमचं पोरगं म्हणतो राव की आपल्याला राजकारणातच जायचं. तर मार्गदर्शन करा राव, कसं करावं काय करावं सांगा बरं तुम्ही एकदा.
धुमाळ साहेब, आजच्या मुलाखतीतला सगळ्यात आवडलेला प्रश्न आहे मला तुमचा आज. मला खरंच बरं वाटलं की तरुण पिढीला सुद्धा आज राजकारणात यायचं आहे ना, तर आजकालची तरुण पिढी फक्त Facebookवर पोस्ट टाकणार आणि त्यांना वाटतंय क्रांती येणार. असं नसतंय मित्रांनो, तुम्ही स्वतः राजकारणात उतरल्याशिवाय क्रांती येत नसती. तुमच्या पोराने अतिशय योग्य फील्ड निवडलेलं आहे. आज राजकारणात इतका स्कोप जगात कशालाच नाही आहे. तुम्ही माझ्याकडनं लिहून घ्या, तुमच्या पोराला बिंदास तुम्ही झेडपीला उभा करा. त्यांना आज जर झेडपीला निवडून आला त्याच्या जीवावर, तर दोन हजार एकोणीसला त्याला मी स्वतः स्पॉन्सर करतो, मी स्वतः त्याचा खर्च करतो आणि त्याला निवडून आणतो. ही माझा तुम्हाला शब्द आहे. आज राजकारणात इतका स्कोप कशाला आहे मला तुम्ही सांगा. इंजिनिअरिंगला जावा, मेडिकलला जावा, सगळीकडे इन्व्हेस्टमेंट आहे. तुम्ही थोडी इन्व्हेस्टमेंट एकदा राजकारणात करून बघा, तुमचं पोरगं कुठल्या कुठं जाईल, ही माझा तुम्हाला शब्द आहे. आणि सगळ्या पोरांना आज मी एवढंच सांगतो, मैदानाच्या बाहेर बसून हुर्रे करणारे लय असतात, पण मैदानातून लढणारे लय कमी असतात. आयुष्यात जिथं पण जावा तिथं टॉपवरच राहावा. मी सुद्धा आयुष्यात एकच केलेलं आहे, हमारे जीने का तरीका थोडा अलग है, हमारे जीने का तरीका थोडा अलग है, हम उम्मीद पर नहीं अपनी जिद पर जीते हैं.
नक्कीच डोनाल्ड, तू तुझं आयुष्य जिद्दीने जगत आलेला आहेस. जो तुझ्यामध्ये येईल त्याला तू कोलत आलेला आहेस आणि तू तुझं आयुष्य असंच जगावं अशी माझी इच्छा आहे. बरसात के मौसम में तन्हाई के आलम में मैं घर से निकल आया, बोतल भी उठा लाया, अभी जिंदा हूं तो जी लेने दो, भरी बरसात में पी लेने दो. मी आणि डोनाल्ड थेट प्यासाला बसतोय. नमस्कार.